प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग ग्रामपंचायतीत आयुष्यमान भारत कार्ड वितरण व हिमोग्लोबिन तपासणी कॅम्प यशस्वीरित्या संपन्न. गावातील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, समृद्ध पंचायतसाठी ग्रामस्थांचा निर्धार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीच्या वतीने आयुष्यमान भारत कार्ड वितरण व महिलांसाठी मोफत हिमोग्लोबिन तपासणी कॅम्पचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे नेतृत्व ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी केले. या कॅम्पमध्ये महिलांचा आरोग्याचा विचार करून हिमोग्लोबिन तपासणीसाठी आवश्यक माहिती देण्यात आली. तपासणी प्रक्रियेदरम्यान महिलांनी आरोग्याबाबतची सजगता दाखवत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील प्रत्येक कुटुंबातील सदस्यांचे आयुष्यमान भारत कार्ड तयार करून देण्यासाठी विशेष सहकार्य करण्यात आले. उपस्थित महिलांनी गावात ॲनिमिया निर्मूलनासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प केला. तसेच वळसंग गावातील 100% कुटुंबाचे आयुष्यमान भारत कार्ड तयार करून राज्यस्तरीय क्रमांक मिळवण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात वळसंग ग्रामपंचायतीला राज्यस्तरीय पुरस्कार मिळवून देण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचे आवाहनही ग्रामस्थांनी एकमुखाने मान्य केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनातील गावातील स्वयंसेवक मंडळ आणि पत्रकार श्री हनुमंतराव कोळी यांचे विशेष योगदान लाभले. ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी मार्गदर्शन करत संपूर्ण उपक्रमाच्या आयोजनात मोलाचे योगदान दिले. संपूर्ण कार्यक्रम सकारात्मक वातावरणात जनसहभागातून पार पडला असून वळसंग ग्रामपंचायतीच्या प्रगत दिशेने वाटचालीचा हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.